नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक आदिवासी दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी आहे. आज नऊ ऑगस्ट म्हणजे जागतिक आदिवासी दिन होय. सर्वप्रथम सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याची घोषणा केली. आदिवासी या शब्दाचा अर्थ म्हणजे आधीपासून, पूर्वीपासून वास्तव करणारे लोक. आदिवासी लोकांच्या सावरा, पावरी, कोरकू, कोलामी, गोंडी अशा विविध प्रकारच्या बोलीभाषा आहेत. या दिवशी आदिवासी लोक हा दिवस साजरा करण्यासाठी एकत्र येतात आणि आपापल्या संस्कृतीप्रमाणे गायन, वादन, नृत्य आणि वेशभूषा करून हा दिवस अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. आदिवासी लोकांना निसर्गाविषयी फार आवड आहे. निसर्गालाच ते आपला देव मानतात आणि त्याची पूजा करतात. आदिवासी जंगलांमध्ये कंदमुळे, फळे, मध गोळा करणे, लाकूड कटाई करणे हे काम करतात आणि हाच त्यांचा प्रमुख व्यवसाय देखील असतो. आदिवासी लोकांच्या चित्रकला, नृत्यकला, शिल्पकला आणि गायनकला या अत्यंत मनमोहक आणि अतुलनीय असतात. आदिवासी लोक आपला वारसा या कलांमधूनच त्यांच्या दुसऱ्या पिढीला देतात. जय बिरसा मुंडा, जय आदिवासी. धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.